विश्ववंदनीय महामानव शांतिदूत तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय प्रसंगी आज आपण बघणार आहोत धम्मपदातील यमक वग्ग आणि यमक वग्गातील आज आपण तिसरी गाथा बघणार आहोत. या अगोदर आपण धम्मपदातील दोन गाथा बघितल्या. त्यामध्ये आपण बघितलं की मनुष्याच्या पाठीमागे कशा पद्धतीने दुःख लागते आणि दुसऱ्या गाथेमध्ये बघितलं की दुःख नाहीसं होऊन माणसाच्या पाठीमागे सुख कशा प्रकारे लागते हे आपण बघितलं. आज धम्मपदातील तिसरी गाथा आपण बघणार आहोत. भगवंत या गाथेमध्ये म्हणतात, अकोच्छिमं अवधीमं अंजनीमं आहासिमे एतं उपनयन्ति वीरं ते सन्न संमती. बुद्ध या गाथेमध्ये म्हणतात, जो मनुष्य असा विचार करून वागतो, यांनी मला मारलं, त्यांनी मला जिंकलं, त्यांनी मला शिव्या दिल्या, त्यांनी माझं हरण केलं, अशा पद्धतीने जो मनामध्ये कलुचित भाव ठेवून सतत आपल्या जीवनामध्ये आचरण करत असतो, त्या माणसाचे वैरत्व कधीही शांत होत नाहीत. भगवंताच्या काळामध्ये एक अशी घटना घडली की भगवंताच्या काळामध्ये एक वयस्कर, एक वयोवृद्ध एक बौद्ध भिक्खू, ज्यांचं नाव थुलतिस्स होतं आणि थुलतिस्स हे तथागतांच्या अर्थात सिद्धार्थ गौतमाच्या घराण्यातील होते. सिद्धार्थ गौतमाचे ते चुलत भाऊ होते आणि या थुलतिस्स यांना तथागतांच्या सोबत असलेल्या नात्याबद्दल त्यांना खूप गर्व होता. स्वतःबद्दल त्यांना त्याचा गर्व वाटत होता आणि म्हणून याचा फायदा घेऊन ते स्वतः श्रेष्ठ समजत किंवा त्यांच्यापेक्षा वरिष्ठ जे काही बौद्ध भिक्खू होते त्यांना कुठल्याही प्रकारचा मान सन्मान देत नव्हते, व्यवस्थित बोलत नव्हते, कारण त्यांना तथागतांचा नातेवाईक असल्या कारणाने त्यांना गर्व होता. आणि ही तक्रार भिक्खूंमार्फत ही तक्रार तथागतांकडे गेली. याची शहानिशा करण्यासाठी तथागतांनी थुलतिस्स यांना जवळ बोलावून घेतले आणि घडलेल्या सर्व हकीकत त्यांना सांगितले. तेव्हा तो थुलतिस्स यांनी तथागतांना माफी मागायला पाहिजे होती, परंतु माफी न मागता केवळ आणि केवळ त्यांच्या मनामध्ये द्वेष भावना, कलुषित भावना निर्माण होऊन त्यांनी तथागतासमोर कुठल्याही प्रकारची त्यांनी माफी मागितली नाही. आणि हे सर्व वातावरण बघून तथागतांनी त्याला उद्देशून या गाथेद्वारे उपदेश केला. तथागत म्हणाले, पूर्वजन्मामध्ये तो भिक्खू मनामधील द्वेष तसाच कायम ठेवत होता आणि त्यांच्या मनामध्ये मैत्री भावनेचा अभाव असल्या कारणाने मनामधील द्वेष सोडित नव्हता. म्हणून अशा व्यक्तीचे वैर कधीही शांत होत नाहीत. भिक्खूंचे कर्तव्य नाही की जशास तसे व्हावे. कोणत्याही व्यक्तीने कोणी वैर जरी केले असले तरी शहाण्या माणसाने वैर करू नये. अर्थात ही गाथा आपण समजून घेतली पाहिजे. पुन्हा एकदा मी आपल्यासमोर ही गाथा मांडतो. अकोच्छिमं अवधीमं अंजनीमं अहासिमे एतं उपनयन्ति वेरं ते सन्न संमते. अर्थात त्यांनी मला शिव्या दिल्या, त्यांनी मला मारलं, त्यांनी मला जिंकलं, त्यांनी माझा अपमान केला, अशा गोष्टी मनामध्ये ठेवून, खुन्नस ठेवून जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये आचरण करतो, वागतो, त्या व्यक्तीचे वैरत्व कधीही शांत होत नाहीत. आणि म्हणून वैर शांत होण्यासाठी भगवंताने चौथी गाथा सांगितली, ती म्हणजे अकोच्छिमं अवधीमं अंजनीमं अहासिमे एतं न उपनयन्ति वेरं ते सुपसम्मती. <clears throat> Buddha म्हणतात, जो मनुष्य आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा भाव, कलुषित भाव ठेवत नाही, जसं की त्यांनी मला जिंकलं, त्यांनी मला मारलं, त्यांनी मला शिव्या दिल्या, त्यांनी माझा अपमान केला, अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारची कलुषित भावना मनामध्ये न ठेवता तो आपल्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीनं आचरण करतो, त्या माणसाचे मात्र वैरत्व शांत होतात. जसं भगवंत म्हणतात, मनुष्याने शांत होण्याकरिता आठ विपरिणामी धर्म भगवंतांनी सांगितले आहे आणि ते आठ विपरीत धर्म कोणते ते आपण बघणं अत्यंत महत्वाचं आहे. जसं की एक लाभ, एक अलाभ, यश, अपयश, निंदा, प्रशंसा, सुख आणि दुःख हे आठ विपरिणाम धर्म होत. आनंद, उत्साह माणसाला उत्पन्न करतो. जर हानी झाली तर फार मनुष्य दुःखी होतो, परंतु ते सुद्धा सारखेच राहत नसते. त्याचप्रमाणे कोणी मारले, शिव्या दिल्या किंवा शक्ती सामर्थ्याने हरविले तरी पण ती वेळ गेलेली असते. कधीतरी त्याच्यापैकी त्याच्यामध्ये वैराग्याची भावना तशी शक्यता भारून राहत नाही, त्याच्या मनाचे परिवर्तन होते किंवा तो मैत्री सुद्धा करू शकतो. म्हणून मनाला समतेचा भर दिला पाहिजे. घडून गेलेल्या गोष्टीवर कोणत्याही बाबतीत त्याबद्दल शोक करू नये, त्यामध्ये बदल होत असतो. म्हणून माणसाने वैरत्वाची भावना सोडून आपण वेळ ही सारखीच राहत नसते, सर्व बाबी बदलणाऱ्या असतात आणि म्हणून दुःख किंवा शोक करणे हे व्यर्थ आहे असं भगवंत या गाथेमध्ये सांगतात. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना हे जे काही मनाचे कलुषित भाव आहे आणि मनामध्ये कलुषित भाव ठेवून आपण आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं जीवन जगत राहू तर भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे आपले वैर कधी शांत होत नाही. आणि हे सर्व कलुषित मन बाजूला सोडून, हे सर्व विकार बाजूला सोडून आपण आपल्या जीवनामध्ये आचरण करू लागलो तर निश्चितच माणसाचे वैरत्व शांत होतात. आणि म्हणून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, व्यवहारामध्ये जीवन जगत असताना हा तथागतांचा उपदेश मानवाच्या कल्याणासाठी, हिता आणि सुखासाठी हा अत्यंत महत्त्वाचा आहे. हा भगवंताचा उपदेश प्रत्येक मानवाने आचरणामध्ये आणून आपल्या जीवनामध्ये याचं काटेकोरपणे पालन करून आपलं जीवन व्यतीत करावं. खऱ्या अर्थानं तेव्हाच मनुष्य सुखा समाधानाने आनंदाने जीवन व्यतीत करू शकतो. आणि म्हणून आपल्याला प्रत्येकाला जर जीवनामध्ये सुखानं, समाधानानं, आनंदानं जीवन व्यतीत करायचं असेल तर आपण मात्र या तथागतांच्या या वाणीचा आपण आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहावं. आजच्या प्रती एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतोय. तुम्हा सर्वांचं मंगल हो, तुम्हा सर्वांचं कल्याण हो, तुम्हा सर्वांचं हित हो, तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो अशी उदात्त मंगल कामना व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतोय. सर्वांचं मंगल हो. भवतु सब्ब मंगलं, रक्षन्तु सब्ब देवता, सब बुद्धानुभावेनं, सब धम्मानुभावेनं, सब संघानुभावेनं सदा सोत्थी भवन्तु ते.